नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की यावर्षी अतिवृष्टी झाली, एरवीच्या तुलनेमध्ये अभूतपूर्व असं नुकसान झालं आणि अगदी सप्टेंबरमध्ये, त्याच्या आधी ऑगस्टमध्ये, जुलैमध्ये खूप पाऊस पडल्यामुळे शेतीचं नुकसान अनेक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आपल्याला याची देखील निश्चितच कल्पना आहे की खरीपाचं पीक गेल्यानंतर घरी जेव्हा चार पैसे येतात तेव्हा लग्नकार्य आणि इतर बाबी ज्या असतात त्याच्या अनुषंगाने मग पावलं कुटुंबाच्या माध्यमातून उचलली जातात. आता दुर्दैवाने इतका जास्त पाऊस पडल्यामुळे आणि मोठं नुकसान झाल्यामुळे अनेक कुटुंब आता विवंचनेमध्ये आहेत की जे काही लग्नकार्य त्यांनी ठरवलं होतं त्याचं नेमकं आता करायचं काय. काही लोक दुर्दैवाने असा निर्णय घेण्यापर्यंत पोचत आहेत की एखाद वर्ष पुढे जाऊ दे. काही जण जे आहेत ते कर्ज काढण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. खाजगी सावकाराकडनं कर्ज काढून परत अजून आर्थिक अडचणी वाढतात आणि या सर्व परिस्थितीचा विचार करून आपण असा निर्णय घेतला आहे की धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित करायचा. आठही तालुक्यामध्ये मला सांगण्यात आलं की जवळची योग्य अशी सोयीस्कर तारीख ही फेब्रुवारीमधली आहे, 6 आणि 7 तारीख फेब्रुवारी. तर फेब्रुवारी 6 आणि 7ला आठही तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घ्यायचा आपण ठरवलं आहे. याची नोंदणी जी आहे ती जे संबंधित असतील त्यांनी संबंधित तालुक्याच्या तहसीलदारांकडे करणं अपेक्षित आहे. म्हणजे माझ्या घरातलं लग्नकार्य जर समजा मला धाराशिवला करायचं असेल आणि या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मला सहभागी व्हायचं असेल तर तहसीलदार धाराशिव यांच्याकडे मी नोंदणी करणं अपेक्षित आहे. आता स्वाभाविकपणे या विषयाची जबाबदारी घेतल्यामुळे वैयक्तिक आम्ही सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहोत, आर्थिकदृष्ट्या देखील. त्याचबरोबरीने वेगवेगळे जे ट्रस्ट आहेत, मग त्याच्यामध्ये तेरणा ट्रस्ट असेल, आपलं तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट असेल, इतर NGOs असतील, त्यांची देखील याच्यामध्ये मदत आम्ही घेणार आहोत. CSRच्या माध्यमातून काही कंपन्यांची मदत घेणार आहोत आणि स्वाभाविक गोष्ट आहे की प्रशासन देखील या बाबतीमध्ये आपल्याला पूर्ण सहकार्य करणार आहे.
याच्यातला दुसरा मुद्दा असा आहे की एकदा हे व्यवस्थित नियोजन झाल्यानंतर आम्ही इतर जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील या बाबतीमध्ये अवगत करणार आहोत आणि त्यांना देखील विनंती करणार आहोत की आपल्या भागात जास्त नुकसान झालं आहे तर सामुदायिक विवाह सोहळ्याच्या बाबतीत तिथल्या देखील संबंधित लोकांनी पुढाकार घ्यावा. तर हा विषय जो आहे हा अतिशय महत्त्वाचा ठरतोय, कारण अनेक लोकांनी मला या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने अडचण जी आहे ती मांडलेली आहे आणि यातनं योग्य मार्ग हाच दिसतोय. माझी आपल्या माध्यमातनं सर्व संबंधित लोकांना विनंती आहे की ज्यांना गरज आहे त्यांनी नोंदणी करावी आणि ज्यांना मदत करणं शक्य आहे अशा लोकांनी पुढाकार घ्यावा. मदत म्हणजे आर्थिकच पाहिजे अशातला भाग नाही. काही मंगल कार्यालय असतील किंवा ज्या ग्राउंडवरती आपण विवाह सोहळा घेतोय तिथे अनेकांना व्हॉलंटियर म्हणून मदत करता येऊ शकेल. कोणी वेगवेगळ्या माध्यमातनं तिथे सोय करू शकतं, कोणी जेवणाची करू शकेल, कोणी मंडपाची करू शकेल. तर हे आपल्या सर्वांची सामुदायिक जबाबदारी आहे आणि सामाजिक जबाबदारी आहे. या भावनेतून सर्व लोकांनी, मग ते राजकारणी नेते असतील, कार्यकर्ते असतील, विविध संघटना असतील, व्यापारी असतील, सर्वांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा मला या निमित्ताने व्यक्त करायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारी 6 आणि 7 या दिवशी हे सोहळे आपल्या पूर्ण 8ही तालुक्यामध्ये घ्यायचं नियोजित आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी जी आहे ती तहसीलदारांकडे व्हावी अशी आपली दुसरी अपेक्षा आहे. याचबरोबरीने आपल्या माध्यमातून मला अजून एक आवाहन करायचं होतं. 30 तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मुंबईत आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांबरोबर थांबण्याच्या बाबतीमध्ये ठरवलेलं आहे. तर सर्व जे आमचे काय संबंधित आहेत, नेहमी काय प्रेमाच्या भावनेतून जे येत असतात भेटायला, त्यांना मला हे आवर्जून सांगायचं आहे की आपल्याला जे योग्य वाटतं तसं सामाजिक कार्य जे आता अडचणीत आलेत अशांना मदत जे करणं शक्य असेल, काही विद्यार्थ्यांना मदत करणं शक्य असेल ते आपण करू शकला तर मी आपला अत्यंत आभारी राहीन आणि तीच माझी आपल्या सर्वांना विनंती राहील. हे दोन मुद्दे जे आहेत ते आपल्यापर्यंत पोचवायचे होते.